नमस्कार. तुझी माझी आशिकी भाग चार. रियाचा मूळ स्वभाव शांत नव्हता. पण भूतकाळात एका प्रसंगामुळे तिने स्वतःला अभ्यासात गुंतवून घेतले होते. श्रेयसने तिच्या हृदयाची तार छेडली होती. तिला याची जाणीव होऊ लागली होती की श्रेयस तिला आवडू लागला आहे. आता रिया पेचात पडली होती. ती विचार करत होती श्रेयसचा नंबर कसा मिळवायचा ते. आणि अरे मला सुचले कसे नाही, राजकडे श्रेयसचा नंबर असेलच, त्याला मागते. रिया. थोड्या वेळाने रिया राजला मेसेज करते. हाय राज. रिया. हाय, बोल ना, काय झालं? राज. अरे मला जरा श्रेयसचा नंबर पाहिजे होता, देशील का? रिया. का, कशाला, काय काम आहे तुला? राज. अरे किती प्रश्न विचारशील, नाही द्यायचा तर सरळ सांग. रिया. अगं तसं नाही, म्हणजे काय मेसेज असेल तर सांग, मी त्याला पास करतो. राज. नको जाऊदे, I will manage, bye. Riya. खरं तर राजच्या मनात रियाविषयी थोडा सॉफ्ट कॉर्नर होता, त्यामुळे त्याला तिला नंबर द्यायचा नव्हता. ते दोन दिवसानंतर गणेश चतुर्थी होती. क्लासमधून काही जणांच्या घरी गणपतीचे आगमन होत असे. नेहाच्या घरी पण दोन दिवसाचा गणपती येत असे व रिया लहानपणापासून तिच्या घरी जात होती. आज क्लासमध्ये बायोलॉजीची टेस्ट होती, त्यामुळे रिया रिव्हिजन करण्यासाठी लवकर गेलेली. ती पाहते तर काय, श्रेयस तिच्या आधीच येऊन एकटा अभ्यास करत होता. ती पण पुस्तक उघडून अभ्यास करू लागली. आणि श्रेयस एकटाच आहे, अजून सर्व आले नाहीत, नंबर मागू का मी? पण कसं विचारू मी, तो काय बोलेल? रिया मनात बोलू लागली. ती नंबर मागणारच होती तितक्यात काय बाकी मुले आले येतात व राहून जाते. सर्वजण बायोलॉजीची टेस्ट देतात. दुसऱ्या दिवशी क्लासला गणपतीमुळे सुट्टी होती. रिया उद्या तू येणार आहेस ना माझ्या घरी? नेहा. हो गं, ही पण काय विचारायची गोष्ट आहे? रिया. सध्या तू वेगळ्याच दुनियेत असतेस ना, म्हणून सांगून ठेवलेलं बरं. नेहा. रिया नेहाकडे डोळे बारीक करून रागाने पाहू लागली. सॉरी ना रियो मेरी जान, उद्या ये नक्की, नाही तर तुझ्याशी बोलणार नाही मी. नेहा. हो बरं होईल मग, सतत तुझी बडबड ऐकावी लागते. रिया हसते. या जन्मात तरी तुला माझी बडबड सहन करावी लागेल, पर्याय नाही. नेहा. उठाले रे देवा, मुझे नहीं इस लडकी को उठाले. रिया. त्यावर दोघी हसू लागतात व घरी जाण्यास निघतात. दुसऱ्या दिवशी रियाला काजलचा फोन येतो.
हॅलो, अगं निघालीस का? आपल्याला दोन तीन जणांच्या घरी जायचं आहे, उशीर होईल. काजल. हो निघाले, तू कुठे आहेस? रिया. तुझ्या घराजवळच्या बसस्टॉपकडे आहे, ये लवकर. काजल. हो आले, बाय. रिया. रियाने आज डार्क ब्ल्यू कलरचा अनारकली ड्रेस घातलेला असतो. त्यावर मॅचिंग इयरिंग, कपाळावर मॅचिंग टिकली व केसांची सुंदर हेअरस्टाईल. हाय काजल, अगं आपण दोघीच, बाकी कोण येणार नाही का? रिया. माहीत नाही, थांब राजला फोन करते. काजल. बरं ऐक ना, मला श्रेयसचा नंबर दे ना, मी विचारते त्याला पण. रिया. ओके, बघ विचारून. काजल क्षणाचाही विचार न करता रियाला श्रेयसचा नंबर देते. रियाला खूप आनंद होतो. शेवटी तिला नंबर मिळालेला असतो. ती फोन लावते. अगं नंबर बरोबर आहे ना, लागत नाहीये. रिया. हो गं, मी तुला चुकीचा नंबर का देईल? काजल. ओके, चल आपण निघू. रिया. तितक्यात तिथे राज येतो. तुमचं बोलून झालं असेल तर निघायचं का? उशीर होतोय. राज. वाह, तुला यायला उशीर झालाय आणि तू आम्हालाच बोल. रिया. हो जरा काम होतं. बाय the way, आज छान दिसते तू. राज. हो का, धन्यवाद. त्याने बोलायला हवं, तो कुठे आहे देव जाणे. रिया. काय बोललीस का? राज. कुठे काय, अरे हो, श्रेयस पण येतोय ना, फोन कर ना. रिया. केलेला मी, तो नाही येणार बोलला. राज. हे ऐकून रियाचा चेहरा पडला. तिला वाटले होते श्रेयस येणार म्हणून मी खुश होती. मी छान नाही दिसत आहे का राज? काजल मुद्दाम रागाचा आव आणत बोलते. हो गं माझी आई, छान दिसतेस तू पण. चला आपण निघूया आता. राज. सर्वजण पहिल्यांदा नेहाकडे जातात व गणपती बाप्पाचे दर्शन घेतात. नेहा तयार हो तू पण, आपल्याला सरांकडे आणि आकाशकडे जायचं आहे. रिया. नको गं, मला घरी काम आहे, तुम्ही जाऊन या. नेहा. थांब मी काकूंना विचारते. रिया. काकू, आम्ही नेहाला आमच्यासोबत नेऊ का? रिया. हो गं, त्यात काय विचारायचं. नेहा लवकर ये पण घरी. नेहाची आई. बघितलंस, उगाच नाटकं करतेस. चल आता गुपचूप. रिया. सर्वजण छान गणपती बाप्पाचे दर्शन घेतात व आपापल्या घरी जातात. रिया घरी आल्यावर श्रेयसचा विचार करू लागते. श्रेयस का आला नसेल? मेसेज करून बघू का? नको राहू दे, उद्याच करते. असं पण आता उशीर झालाय.
दुसऱ्या दिवशी राज व श्रेयश कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये बसलेले असतात. तितक्यात त्याला ओळखी अनोळखी नंबरवरून मेसेज येतो. मनातले अबोल संकेत त्यांना न बोलता कळतात. त्यांच्याशीच मनाची खोल नाती जुळतात. Good morning. अरे राज, हा नंबर कोणाचा आहे? एक मेसेज आलाय. श्रेयश. तितक्यात अजून एक मेसेज येतो. हे, मी रिया. सो सॉरी, मी ते काजलला मेसेज करत होते, चुकून तुला आला. Riya. Okay, no problem. Shreyas. काय झालं? तू तू का स्माईल करतोय? कोणाचा मेसेज होता? राज. अरे रियाचा होता, चुकून केला असं काहीतरी बोलली. जाऊदे, चल आपण वर्गात जाऊन लेक्चर अटेंड करू. श्रेयश. रियाने श्रेयसचा नंबर कसा मिळवला असेल? काय काम असेल तिचं त्याच्याकडे? राज मनातल्या मनात. आज क्लासमध्ये श्रेयसने रियाकडे पाहून स्माईल दिली. तिनेही त्याला गोड स्माईल दिली. आज मिस आपल्याला बायोलॉजी पेपर चेक करून देणार वाटतं. श्रेयश. हो कदाचित, बघू. रिया. तितक्यात बायोलॉजीची मिस येते. मिस, तुम्ही पेपर चेक केले का? रिया. नाही गं राणी, थोडे बाकी आहेत, उद्या देते. मिस. आज खूप दिवसांनी रात्री रिया गाणे ऐकत असते व स्वतःला इमॅजिन करते. मेरे दिल को ये क्या हो गया, मैं ना जानू कहाँ खो गया, क्यों लगे दिन में भी रात है, धूप में जैसे बरसात है, ऐसा क्यों होता है बार बार, क्या इसको ही कहते हैं प्यार. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.